दररोज सकाळ एकसारखीच होती. ईमेल उघडायचा आणि पुन्हा एक रिजेक्शन वाचायचं. घरात प्रश्न होते, आता पुढे काय? आणि मनात अपराधी भावना, मी अपयशी ठरलो. एक दिवस संध्याकाळी देवघरात बसलो, रिझ्यूम समोर ठेवला आणि हळूच म्हणालो, स्वामी समर्थ, मी प्रयत्न थांबवले नाहीत, आता तुमच्यावरच सोडलं. त्या क्षणी मनात एक विचार आला, आज शेवटचा अर्ज पाठव. ज्या कंपनीची अपेक्षा नव्हती तिथेच दुसऱ्या दिवशी फोन वाजला. पहिल्यांदाच आवाजात आदर होता. तुमचं प्रोफाईल आता आम्हाला आवडले. इंटरव्ह्यू चर्चा आणि काही दिवसातच ऑफर लेटर. डोळ्यात पाणी आलं, कारण ती नोकरी नव्हती, ती आत्मविश्वासाची परतफेड होती. स्वामी समर्थ म्हणतात, तुझी वेळ माझ्या वेळेशी जुळली की संधी आपोआपच चालत येते. आता त्या ऑफिसमध्ये पाऊल टाकताना मनात एकच भावना असते, ही जागा मी एकटा मिळवलेली नाही. जर आज तुम्हीही अपयश, नकार आणि निराशेत अडकलेले असाल तर ही कथा फक्त ऐकू नका. एक क्षण थांबा आणि मनातून म्हणा, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ सांगतात, थांबलेला मार्ग नाही, थांबलेला विश्वास धोकादायक असतो. जर तुम्ही सध्या नोकरीच्या शोधात असाल, अपयशामुळे खचलेले असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कदाचित स्वामी समर्थ तुमच्यासाठीच दार उघडत असतील. जय जय श्री स्वामी समर्थ.